LIC आणि अदानींमध्ये कनेक्शन काय? उद्योगपती गौतम अदानी यांच्यावरती गेल्या वर्षी हिंडेनबर्ग या शॉर्ट सेलर कंपनीने अदानींच्या शेअरच्या किमतीमध्ये वाढ केल्याचा आरोप केला होता. त्याचबरोबर अमेरिकेच्या दोन सरकारी संस्थांनी लाचखोरी आणि घोटाळ्यांचा आरोपसुद्धा या अदानी ग्रुपवर केला होता. त्यामुळे काहीशी अदानी कंपनी आणि अदानी ग्रुप हा अडचणीत आला होता. अमेरिकेच्या आरोपानंतर अनेक मोठ्या अमेरिकी कंपनी आणि युरोपीय कंपन्यांनी अदानी ग्रुपला कर्ज देण्याससुद्धा नकार दिला होता. मात्र या अडचणीच्या वेळी अदानींना मदत करण्यासाठी सरकारच्या पुढाकाराने LIC धावून आली. आता हे खरं आहे का? आता LICने इन्व्हेस्टमेंट केली असं the Washington पोस्टने म्हटलं आहे. आपल्या हाती आलेल्या विविध कागदपत्रांच्या आधारे हे वृत्त प्रसिद्ध करत असल्याचं वॉशिंग्टन पोस्ट सांगितलं आहे. काँग्रेसने केंद्र सरकारला टार्गेट करत लोकलेखा समितीकडनं याची चौकशी करण्याची सुद्धा आता मागणी केली आहे. जुलै 2024 ते जून 2025 या 12 महिन्यांच्या कालावधीमध्ये अदानी समूहावर एकंदरीत कर्ज 20 टक्क्यांनी वाढलं होतं. The Washington पोस्टच्या वृत्तानुसार मे महिन्यामध्ये अर्थमंत्रालयाच्या अंडर असलेल्या वित्तीय सेवा विभागाने म्हणजेच DFSने त्याचे अधिकारी, LIC आणि नीती आयोगाचे अधिकारी यांनी समन्वयाने एकत्र येऊन LICने अदानी समूहात 3.9 अब्ज डॉलर म्हणजेच आत्ताच्या सध्याच्या डॉलरच्या किमतीनुसार 34,251 कोटी रुपयांची गुंतवणूक करायचा निर्णय आणि योजनाही आखली गेली. मग या इन्व्हेस्टमेंटसाठी दबाव आणला गेला. हे वृत्त वॉशिंग्टन पोस्टने दिलेलं आहे. हे वृत्त LIC आणि DFSची अंतर्गत कागदपत्र, संस्थांमधील विद्यमान आणि माजी अधिकाऱ्यांच्या मुलाखती तसेच अदानी समूहाच्या वित्तीय व्यवहारांची माहिती असणाऱ्या तीन बँक अधिकाऱ्यांच्या मुलाखतीच्या आधारे वॉशिंग्टन पोस्टने प्रसिद्ध केले. सर्व अधिकाऱ्यांची नावं ही गोपनीय ठेवण्याच्या अटींवर त्यांनी ही माहिती दिल्याचं सुद्धा वॉशिंग्टन पोस्टने म्हटलं आहे. अदानी पोर्टच्या उपकंपनीला कर्जपेढीसाठी मे महिन्यात सुमारे 58.50 कोटी डॉलर म्हणजेच 5137 कोटी रुपयांची गरज होती आणि त्याच महिन्यात अदानी समूहाला LICकडून 3.9 अब्ज डॉलरची गुंतवणूक मिळाली आहे. एकट्या LICकडून गुंतवणूक मिळाल्याचं अदानी ग्रुपने 30 मेला हे जाहीरसुद्धा केलं. त्याचवेळी सरकारी कंपन्यांच्या पैशांचा गैरवापर होत असल्याची टीकासुद्धा करण्यात आली होती. LICने 5137 कोटींची केलेली गुंतवणूक हा करदात्यांचा पैसा अदानींकडे वळते करण्याचा सरकारी अधिकाऱ्यांचा एक प्लॅनचा एक भाग होता असं बऱ्याचदा म्हटलं गेलं. असं आपल्याकडील कागदपत्र आणि मुलाखतींद्वारे दिसून येत असल्याचं the Washington पोस्टने म्हटलं आहे. त्यातून केंद्र सरकारमध्ये अदानी समूहाची किती ढवळाढवळ आहे असं सुद्धा वॉशिंग्टन पोस्टने म्हटलं आहे. पोर्ट बॉन्डनंतर LICने अतिरिक्त गुंतवणूक केली की नाही हे अद्याप अजूनही स्पष्ट नाही आहे. आता वित्त सेवा विभागाच्या या कागदपत्रांमध्ये नेमकं म्हटलं तरी काय? LICने अदानी समूहात गुंतवणूक का केली आहे तर हे यात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. नंबर 2, अर्थमंत्रालयाच्या अधिकाऱ्यांचा LICला अदानी समूहाच्या कॉर्पोरेट बॉन्डमध्ये 3.4 अब्ज डॉलर गुंतवणूक करण्याचा सल्ला यात देण्यात आला आहे.
अदानींच्या अन्य कंपन्यांमध्ये समभाग वाढवण्यासाठी अतिरिक्त 50.7 कोटी डॉलर म्हणजे 4452 कोटी रुपये वापरण्याचा सल्लाही यात देण्यात आला आहे. 10 वर्षाच्या सरकारी लेख्यांमध्ये मर्यादित परतावा मिळतो, पण त्या तुलनेत अदानी समूहांमधल्या कंपन्यांमध्ये जर गुंतवणूक केली आणि त्यात रोख्यांमध्ये दिला तर जास्त परतावा मिळतो, असे अर्थ मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांकडून गुंतवणूक योजनेत नमूद करण्यात आलं आहे. म्हणजेच अदानी समूहावर विश्वास व्यक्त करण्यात आला होता. अदानी यांचा दूरदृष्टीचा उद्योजक म्हणून उल्लेख करण्यात आला. कंपनीसमोर किती मोठी आव्हाने असले तरीसुद्धा अदानी समूह त्यातून कसा बाहेर पडला हे सुद्धा यात म्हटलं आहे. आता अमेरिकी अधिकाऱ्यांचे आरोप काय ते आपण जाणून घेऊया. अमेरिकेच्या विधी विभागाने गौतम अदानींवर खोट्या आणि दिशाभूल करण्याच्या माहितीच्या आधारे अमेरिकी गुंतवणूकदारांकडून गुंतवणूक मिळाल्याचा, निधी मिळवल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर अमेरिकेच्या सिक्युरिटीज अँड एक्सचेंज कमिशनने त्यांच्यावर रोखे कायद्याचे उल्लंघन केल्याचाही आरोप ठेवला आहे. पण अदानी समूहाने या सर्व आरोपांचं खंडन केलं. आता अदानी समूहाने वॉशिंग्टन पोस्टला काय उत्तर दिलं आहे तेही आपण बघूया. The Washington पोस्टने विचारलेल्या प्रश्नांना प्रतिसाद देताना LICकडे निधी वळता करण्यासाठी कोणतीही सरकारी योजना असल्याचं त्यांनी खंडन केलं आहे. LIC अनेक कंपन्यांमध्ये गुंतवणूक करत असते, पण अदानी समूहावर त्यांचं विशेष प्रेम असल्याचंही हे वृत्त दिशाभूल करणार आहे असंही म्हटलं आहे. शिवाय LICने अदानी समूहामध्ये केलेली गुंतवणूक ही त्यांना समूहामध्ये असलेल्या पोटेन्शियलमुळे केली आहे किंवा त्यांना चांगली यातनं रिटर्न्स मिळणार आहे म्हणून ही गुंतवणूक केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आता LICने काय म्हटलं आहे ते बघूया. LICने एक्सवर एक निवेदन दिलं आणि त्यात the Washington पोस्टचं म्हणणं चुकीचं आहे आणि हे सर्व आरोप निराधार आणि खोटे आहेत असं म्हटलेलं आहे. LICने म्हटलं आहे की अदानी समूहाच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय हा स्वतंत्रपणे घेण्यात आलेला आहे. संचालक मंडळाने दिलेल्या मंजुरीनंतर आणि धोरणांनुसार आणि पुरेशा विचारानंतरच हा गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारचा वित्तीय सेवा विभाग यामध्ये इन्व्हॉल्व नसल्याचंही त्यांनी यामध्ये स्पष्ट केलं आहे. आता LICची शेअर बाजारात गुंतवणूक किती आहे ते बघूया. LICने टॉप 500 कंपन्यांमध्ये 2014मध्ये 1.56 लाख कोटींची गुंतवणूक केली होती. ही 2025मध्ये 15.60 लाख कोटींवर पोहोचली आहे. LICकडे पॉलिसीधारकांचे 41 लाख कोटी आहेत आणि 2025मध्ये LICने 351 कंपन्यांमध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेत. अदानी, टाटा समूह, ITC, Reliance या कंपन्यांमध्ये ही गुंतवणूक आहे. याशिवाय SBIमध्ये सुद्धा LICची गुंतवणूक आहे. LICच्या अदानीच्या शेअर्समध्ये 4% म्हणजे 60,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. रिलायन्समध्ये 6.94% म्हणजेच 1.33 लाख कोटी रुपये. ITC लिमिटेडमध्ये 15.86% म्हणजेच 82,800 कोटी रुपये. HDFC बँकेत 4.89% म्हणजेच 64,725 कोटी. स्टेट बँकेमध्ये 9.59% म्हणजेच 79,000 कोटी. LICकडे 5.60 लाख कोटी रुपयांचा TCSमध्ये 5.02% हिस्सा आहे.
गेल्या वर्षी हिंडेनबर्ग समूहाने अदानी समूहावर विविध आरोप केले होते. शेअरचे भाव वाढवल्याचाही आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. शिवाय बेकायदेशीररित्या गुंतवणूक मिळवल्याचाही आरोप या हिंडेनबर्गने केला होता. पण सेबीने आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिली होती आणि या सर्व वृत्तांचं अदानी समूहाने कायमच खंडन केलं आहे आणि सांगितलं की आम्ही यातनं सिद्ध केलं आहे की आम्ही कोणताही बेकायदेशीरपणा यामध्ये केलेला नाही आहे. आता the Washington पोस्टने या माहितीच्या आधारे आता पुन्हा एकदा अदानी समूहावरती नवीन आरोप केलेले आहेत. आता अदानी समूह यातनं कसं बाहेर पडतं आहे आणि याला काय उत्तरं देत आहे ते आता आपल्याला भविष्यात कळेलच.